नारायणगाव बसस्थानकाच्या बाहेर राष्ट्रीय महामार्गालगत लावण्यात आलेले अनधिकृत फ्लेक्स तसेच बोर्ड काढून टाकण्यात यावेत, अशी मागणी आदिल शेख यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे केलेली आहे. नारायणगाव शहरामध्ये असलेल्या बसस्थानकाच्या समोरच अनेक नेते आपापले वाढदिवसाचे किंवा अन्य शुभेच्छांचे फ्लेक्स लावत असतात. या फ्लेक्सबाजीमुळे या परिसराचे विद्रुपीकरण झालेले आहे. या ठिकाणी येणाऱ्या लोकांचे लक्ष विचलित होऊन या ठिकाणी सातत्याने अपघात देखील होत आहेत. परंतु ST बसस्थानक प्रशासन, राष्ट्रीय महामार्ग प्रशासन या बाबीकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते आदिल शेख यांनी केलेला आहे. फ्लेक्सवर बंदी असताना देखील हे फ्लेक्स लावणाऱ्या दुकानदारांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी देखील आदिल शेख यांनी केली आहे. जर अशा प्रकारचे फ्लेक्स काढून टाकण्यात आले नाही तर महामार्ग प्रशासन तसेच नारायणगाव ग्रामपंचायतीच्या विरोधात देखील कोर्टामध्ये अवमान याचिका दाखल करणार असल्याचे आदिल शेख यांनी सांगितले. JUNNAR TIMES, Narayangaon.